खेड तालुक्यातल्या या गावभेट दौऱ्यासाठी उपस्थित असणारे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड, तालुका प्रमुख रामदास आबा धनवटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष हिरामण सातकर, जिल्हा परिषदचे सदस्य बाबाजी शेठ काळे, जिल्हा परिषद सदस्य अतुलभाऊ देशमुख, राहुलभाऊ गोरे, निलेशजी कड, अमोलदादा पवार, सुधीर शेठ मुंगसे, प्रमोदजी गोतरणे, महिलांच्या अध्यक्षा श्रद्धाताई सांडभोर, शिवाजीराव असतील, आपण सगळेच उपस्थित मान्यवर आणि समस्त काळूसचे ग्रामस्थ. खरं तर तीन महिन्यात दुसऱ्यांदा येतोय. तीन महिन्यापूर्वी वेगळ्या कामासाठी आलो होतो, आता वेगळ्या कामासाठी आलो. पण शेतकरी संघटनेनं जी मागणी केली, महत्वाचं बाबाजी शेट्टी ज्या ज्या जे जे मुद्दे मांडले यामध्ये सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा आहे ती म्हणजे दोन हजार चोवीसची ही लोकसभेची निवडणूक आहे. जसे स्थानिक प्रश्न महत्वाचे तेवढेच आपले देशाचे प्रश्न सुद्धा महत्वाचे. कारण विरोधक येतात, हिरवंड विरोधक येऊन सांगतात पंतप्रधान करायचंय, मोदींना पंतप्रधान करायचंय म्हणून मत मागायला जे येतात त्यांनी एका दोन तीन प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजेत. का दिल्लीच्या सीमेवर शेतकऱ्यांवर लाठीचार्ज केलाय, गेल्या दीड वर्षामध्ये साडेसातशे शेतकऱ्यांचा जीव गमवावा लागलाय. शेतकऱ्यांच्या जीवावर उठणाऱ्या माणसाला पंतप्रधान कसं करायचं हा प्रश्न विचारला गेला पाहिजे. आज अनेकांना मोबाईलवर मेसेज येत असतील शेतकरी सन्मान निधीचे, येतात का नाही? येतात. वर्षाला सहा हजार रुपये म्हणजे दिवसाला सतरा रुपये, दिवसाला सतरा रुपये आपली किंमत केली जाते. पण आमचा भीमा भामाच्या संगमावर असणारा आमचा सर्वसामान्य शेतकरी वर्षाला खतं किती घालतो? शेताला किती रुपयाची खतं घालतो? लाखभर रुपयाची घालतो. लाखभर रुपयाची जेव्हा दादा आपण खतं घालतोय तेव्हा त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी म्हणजे अठरा हजार रुपये केंद्र सरकार काढून घेते आपल्या खिशातून, आणि आपल्याच खिशातून काढलेल्या अठरा हजारातले सहा हजार परत देतात आणि म्हणतात आम्ही शेतकरी सन्मान केला. जर शेतकऱ्याला सन्मान करायचा असेल तर आधी शेतमालाला हमी भाव द्या, ही आपली महत्वाची मागणी आहे आणि त्यासाठी ही निवडणूक आहे. खताच्या किमतीत किती वाढ झाली? या खताच्या किमतीत वाढ होण्याचं कारण माहिती आहे? केंद्र सरकार सबसिडी देते खतांवर, याच्यावरची पन्नास हजार कोटीची सबसिडी या मोदी सरकारने कमी केली आणि म्हणून आपल्या खताच्या किमतीत वाढ झाली. त्यानंतर मागच्या वेळी सांगितलं जनधन, अकाउंट काढली का नाही? हा, झिरो बॅलन्सची अकाउंट आली का नाही समोर? आता काय सांगतात, दोन हजार रुपये अकाउंटमध्ये ठेवावे लागतील. मग नंतर फोन आले का नाही, आधार कार्ड आणि पॅन कार्ड बँक खात्याला लिंक करा, आले ना फोन? ते फोन आल्यानंतर काय सांगितलं, आता तुमचा उशीर झालाय लिंक करायला, त्याचं दंड हा हजार रुपये आणि लिंक करण्याचे दोनशे रुपये. म्हणजे एका माणसामागं एका अकाउंट मागं काढले किती, बाराशे रुपये अतुल भाऊ एका माणसामागं. आणि जे मोदी सरकार आम्ही एवढी कोटी अकाउंट काढली सांगतं, त्या नाण्याची दुसरी बाजू आहे, एवढ्या कोटी अकाउंट मधून तुम्ही माणसामागं बाराशे रुपये काढून घेतले. आणि म्हणून बावीस अब्जाधीशांचं सोळा लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ होतं, आपल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालंय का? सर्वसामान्य नोकरी करणाऱ्या माणसाचं कर्ज माफ झालंय का? आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या मुळावर जे सरकार उठले, कांद्याचा प्रश्न बघा, कापसाचा प्रश्न बघा, सोयाबीनचा प्रश्न बघा. अहो विचार करा, सोयाबीन दोन हजार चौदाला सहा हजार रुपये क्विंटल भाव मिळाला पाहिजे अशी मागणी होत होती, होती का नाही? एक वर्ष फक्त सोयाबीनला भाव चढला, आता सोयाबीनचा भाव किती दादा? चार हजार रुपये क्विंटल, बरोबर? म्हणजे जी सहा हजार रुपयाची मागणी होती, साडेचार हजार रुपये क्विंटल भाव होता दोन हजार चौदाला, आता किती मिळतोय? चार हजार क्विंटल. या सरकारने काय सांगितलं, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार. साडेचार ते चार हजार कोणी सांगितलं शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट? आणि सोयाबीन तेल जे साठ रुपयांनी मिळत होतं ते सोयाबीन तेल मात्र आता एकशे दहा आणि एकशे वीस रुपयांनी मिळतं. मग आमच्या शेतकऱ्यांनी काय पाप केलंय हा महत्वाचा प्रश्न आहे. तोच प्रश्न कापसाचा, तोच प्रश्न टमाट्याचा, तोच प्रश्न कांद्याचा, तोच प्रश्न दुधाचा. आणि जेव्हा मोदीजींना पंतप्रधान करा असं सांगायला लोक येतील तेव्हा त्यांना विचारा, दहा वर्षात शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली आणि ती आणखी माती कालवण्यासाठी करायचंय का पंतप्रधान, हा प्रश्न तर शेतकऱ्याला पडलाय. तरी शेतकरी विचार करतो, आपलं दिवस कष्टात गेले, पोरं शिकली पाहिजेत, बरोबर करतो का नाही? शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्ज मिळतंय का? हे शैक्षणिक कर्ज मिळत नाही. शिकून ग्रॅज्युएट झाल्यानंतर दर शंभर पोरं ग्रॅज्युएट झाली तर त्र्याऐंशी पोरं बेरोजगार आहेत. या सरकारने आश्वासन दिलं होतं दोन कोटी रोजगार दर वर्षाला देऊ. आज जर बघितलं आपण तर शंभरातली त्र्याऐंशी पोरं ही बेरोजगार आहेत. आणि त्यामुळं या ही जी धोरणं ठरली जातात या धोरणांसाठीची ही निवडणूक आहे. राहता राहिला बाबाजी शेठ, तुम्ही प्रश्न पाण्याचा फार महत्वाचा मांडला.
हा पाण्याचा जो प्रश्न आहे हे केवळ शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी बोलत नाही, हे एकूण तेरा लोकसभा मतदारसंघांची फसवणूक जर कोणी केली असेल तर ते भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केली. वर पाच धरणं आहे टाटा कोयनाची, ही टाटा कोयनाची पाच धरणं याच्यामध्ये चारशे सत्याऐंशी मेगावॅट वीज निर्मिती होते. आपल्या हक्काचं पाणी अडवलं जातं आणि ते पाणी उलट वीज निर्मितीसाठी फिरून परत पश्चिमेकडे नेतं. आपल्या नद्यांना पाणी सोडलं जात नाही. जर हे पाणी सोडलं गेलं तर यासाठी महाराष्ट्र सरकारने दोन हजार अठरा मध्ये जी आर केलाय, लक्षात ठेवा भावांनो, आपण नाही सांगत, महाराष्ट्र सरकारचा जी आर आहे, दोन हजार अठराचा जी आर आहे, पण तरी सुद्धा त्या जी आरच्या अनुसार एक टक्का सुद्धा काम केलं नाही. आज आपण जे धडपडतोय ना, पाणी आलं का बाजूच्या पंपाच्या वीज पुरवठा खंडित करा, बंधारे बांधून घ्या, कसलीच गरज पडणार नाही.